नमस्कार मित्रांनो, माझी आई भाग 2 घेऊन आलोय. तर चला कथेकडे जाऊया. माझं नाव महेश आहे. मी आणि माझे कुटुंब एका खेडेगावात राहतो. आमच्या कुटुंबामध्ये मी, आई, वडील आणि माझा मोठा भाऊ, तो शिक्षणासाठी शहरात राहतो आणि एक बहिणीचं 2 वर्षापूर्वी लग्न होऊन ती सासरी गेली आहे. ही गोष्ट 1 वर्षापूर्वीची आहे. तेव्हा माझं वय 18 वर्ष होतं. मी 9वी कशी तरी पास झालो आणि शाळा सोडून दिली. मला शेती करण्यात जास्त रस होता. तसंही शेती बघायला कुणी नव्हतं. तर वडील म्हणाले, ठीक आहे महेश, तर मग तू शेती आणि घर व्यवस्थित सांभाळ. तसंही मला माझ्या कामातून वेळ देता येत नाही आणि घरी तुझ्या आईला पण मदत होईल. वडील सरकारी नोकरीत असल्याने ते कायम फिरतीवर असायचे. आईचं नाव कविता आहे. वय 30-35 आहे. ती दिसायला खूप सुंदर आहे. ती अजूनही तब्येत सांभाळून होती. उंची 5 फूट असेल. बहिणीचं लग्न होण्याच्या आधी ती घरातील सर्व काम एकटीच करत असायची. मी पण तिच्या कामात नेहमीच मदत करत होतो. आई अधूनमधून शेतात पण जात असे. मला आईची होणारी ओढताण बघवत नव्हती, म्हणून मी तिला मदत करत होतो. तिला पण खूप बरं वाटत असे अन प्रेमाने मला आलिंगन देत म्हणायची, महेश, तू माझी व्यथा समजू शकतोस. बघ, ती लहानपणापासून माझ्यावर खूप प्रेम करत होती. ती माझे खूपच लाड करत असे. मी लहान होतो तेव्हापासून मला आंघोळ घालत होती. पण आता मी मोठा झालो होतो. मला खूप लाजल्यासारखं होत असे, पण आईला त्याचं काहीच वाटत नव्हतं. तसं मी तिला अनेकदा बोलत असे, आई आता मी मोठा झालोय ना, माझं मी आंघोळ करत जाईल, मला लाज वाटते ग. तशी ती म्हणायची, हो का, लहान होता तेव्हा नव्हते का वाटत? रोज माझ्या मागे लागायचा आंघोळ घाल म्हणून. तरीसुद्धा ती आठवड्यातून एकदा तरी बळजबरीने माझ्या पाठीला, हातपायांना आणि डोक्याला तेल लावून नंतर साबणाने मस्त आंघोळ घालत असायची. मलाही खूप हलकं वाटत असे, भारी वाटत असे, पण तिच्या त्या स्पर्शाने मला कसं तरीच होत असायचं. कधी कधी तर माझा महाराजा उभा होत होता आणि त्याचा तो आकार स्पष्ट दिसत असायचा. आई त्याला बघत स्मित हास्य करत असायची. माझ्या लक्षात येताच मी माझे दोन्ही हात त्यांच्यावर ठेवून झाकण्याचा प्रयत्न करत असे. तशी ती म्हणायची, एवढा काय लाजतोस, आता बघितलंय मी त्याला, खरंच तो पण तुझ्यासारखाच मोठा चाललाय. अशा प्रकारे ती नेहमीच माझी फिरकी घेत असायची.
तिला पण घरात दुसरं कोणी बोलायला नसल्याने तिला एकटेपणा जाणवत असे. पण मी घरात आलो की तिचा चेहरा एकदम खुलून जात असे. बहिणीचं लग्न झाल्यापासून बाहेर कुठं जायचं असेल तर मी माझ्या बाईकवरूनच तिला नेत असे. गावात किंवा बाहेरगावी नात्यातील लग्न समारंभ आणि काही कार्यक्रम असल्यास नेहमी मीच तिच्यासोबत जात होतो. अनोळखी लोकांतर आम्हाला जोडपं समजून आमचा मानपान करत असायचे. तेव्हा आईचा चेहरा आनंदाने फुलून जात असायचा. पण मला मनातून ओशाळलेल्यासारखे होत असायचं. पण आई मला काही बोलू देत नव्हती, कारण मी आईपेक्षा 4 ते 5 इंचाने उंच होतो आणि माझी तब्येत पण नियमित व्यायाम आणि शेतातील कामामुळे माझी शरीरयष्टी एकदम पिळदार व आकर्षक दिसत होती. आई पण 30 किंवा 35 वर्षाची नवनवीन तरुणीसारखी दिसत होती. त्यामुळे साहजिकच अनोळखी लोकांना आम्ही नवरा बायको आहोत असंच वाटत होतं. पण आई खूप खुश होत असायची आणि त्यामुळे आई अधिकच माझ्याशी जवळीक साधत असल्यास मला जाणवत होतं. पण मी कधी त्या नजरेने आईकडे बघितलं नव्हतं. मी तिकडे दुर्लक्ष करत असे. एक दिवस असंच मी तिला किचनमध्ये मदत करत असताना ती मुद्दामच तिचं अस्तित्व मला घासायची. काम करताना नेहमी तिचा पदर दोन्ही अस्तित्वाचा मधून खाली कमरेला खोचलेला असायचा. ती घट्ट चोळी घालायची. आतून ती काहीच घालत नसायची. त्यामुळे तिला त्या अस्तित्वाची साईज व त्यामधील खोल दरी स्पष्ट दिसत असायची. आता हे नेहमीच घडायला लागलं होतं. मला पण त्याची सवय झाली होती आणि आता रात्री पण मला त्याचा अनुभव येऊ लागला होता. वडील बाहेरगावी असेल की नेहमीसारखा आईजवळच झोपत असे आणि मला फक्त पॅन्टवरच झोपायची सवय होती. हे आईला पण माहीत होतं. मी झोपल्यावर ती माझ्याजवळ झोपत आणि माझ्या गल्लाच पप्पी घेत माझ्या पाठीवरून हात फिरवत असे. पण मी काहीच प्रतिसाद देत नव्हतो. पण माझा संताप वाढत असायचा. शेवटी मी पण आता पूर्ण मोठा झालेलो होतो. पण मी समजून घेत होतो की माझे वडील तिला तिच्या मनासारखं पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते. त्यामुळे साहजिकच तिच्या सुखाची भावना तिला स्वस्थ बसू देत नव्हत्या. ती पण एक विवाहित स्त्री होती. तिला पण नवऱ्याच्या सहवासाची गरज होती. पण मी तरी काय करणार होतो, असाच विचार करत मी झोपून जात होतो. असेच दिवस जात होते. आईच्या चेहऱ्यावरील हसू जणू गायबच झालं होतं. असेच एक दिवस दुपारी मी शेतातून घरी आलो होतो. आईने जेवण बनवून ठेवलं होतं. मग आम्ही दोघेही जेवलो. नंतर मी बाहेरच्या खोलीत सोफ्यावर आडवा झालो.
काम करून थकल्यामुळे माझा लगेच डोळा लागला होता. नंतर काही वेळाने मला जाग आली तेव्हा बाहेर आई व शेजारच्या काकू दोघी कट्ट्यावर बसून गप्पा मारत होत्या. बोलता बोलता मध्येच काकू म्हटल्या, कविता, तू कशी सहन करतेस ग? म्हणजे भाऊजी 10-10 दिवस बाहेर असतात, मग तू एकटी कशी राहू शकतेस? अगं दिवसा ठीक आहे, पण रात्र कशी काढतेस ग? आमचे हे तर दर 2-3 दिवसांनी मला खाली घेत असतात आणि आता मलाही सवय झाली बघ. एक दिवस चुकला तरी मी बेचैन होते. तुला नाही का असं काय वाटत कविता? आई म्हणाली. मलाही वाटतं ग, पण वाटून काय करणार? तळमळत रात्र काढते कशी तरी. दुसरा काय पर्याय आहे का माझ्याकडे, सांग बरं. काकू म्हणाली. अगं असं का म्हणतेस? पर्याय आहे की. घरात एवढा मोठा मुलगा असताना अजून काय पाहिजे तुला? त्यालाच घ्यायचं ना. तसं पण तो बाहेर कुठं तरी तोंड मारतच असेल ना. काकूचं बोलणं ऐकून माझी झोपच उडाली होती. मग मी आई काय बोलते ते ऐकण्यासाठी कान टवकारले. आई म्हणाली, हो ग, आता मलाही तसं वाटू लागलंय. कारण परवा मी त्याच्या महाराजा बघितला. खूपच मोठा आहे ग. याच्यापेक्षाही डब्बल आहे. पण माझं बाई धाडसच होत नाही ग. आईचं बोलणं ऐकून माझा महाराजा उभा झाला होता. मी त्याच्यावरून हात फिरवत त्याचं पुढचं बोलणं ऐकू लागलो. काकू म्हणाली, काय सांगतेस कविता? मग तू अजिबात वेळ लावू नकोस बघ. आज रात्रीचे घे त्याच्या, तसंही तुला खूप गरज आहे बघ. बरं येते मी आता. तशी आई उठून आत आली व दार बंद करून घेतलं. मी डोळे बंद करत किलकिळल्या नजरेने बघू लागलो तर आई माझा महाराजाला एकटक बघत होती. तसा माझा महाराजा बेचैन होऊ लागला. तशी आई अगदी जवळ येत निरखून बघू लागली होती. तर आई आता तिच्या एका हात तिच्या अस्तित्वावर फिरवत होती. ते बघून माझ्या मनाची खात्री झाली की खरंच आता आईला एका महाराजाची गरज होती. इतक्यात आई खाली वाकली तसे तिच्या अस्तित्वामधली मादकदरी मला स्पष्ट दिसत होती. ते बघून मी अधिकच संतापलो होतो. आई तिचा एक हात हळूवारपणे माझ्या महाराजावर फिरू लागली होती. महाराजा आईच्या हाताला फील घेत होता. मला वाटलं की आता आई जोराने महाराजाला दाबून धरते की काय. तेवढा ती पुढे सरकत म्हणाली, अरे महेश उठ, असा अवघडत का झोपला इथं? चल आत बेडरूममध्ये झोप. असं बोलत ती आता दोन्ही हाताने धरून मला उठू लागली होती. तसं मी झोपेतून उठल्याचं नाटक करत माझे डोळे चोळण्यासाठी हात वर केले.
तसे माझे दोन्ही हात तिच्या अस्तित्वाला लागले. तसं मी सॉरी म्हणत उठलो. पण आई तशीच वाकलेली होती. तसं माझं तोंड आईच्या अस्तित्वावर घासू लागलं होतं. तसं तिने तिच्या दोन्ही हाताने माझं डोकं तसंच दाबून धरत म्हणाली, चल उठ, बेडरूममध्ये जाऊया. असं बोलत आई माझं तोंड तिच्या अस्तित्वावर घुसळत होती. तिच्या अशा वागण्याने माझ्या सर्वांगातून गरम रक्त सळसळू लागलं होतं. मी खूपच संतापलो होतो. मी आज्ञाधारक मुलाप्रमाणे उठलो. तसं तिने मला धरून बेडरूममध्ये नेऊ लागली. तसा माझा पाय तिच्या पदरावर पडला होता आणि आईची साडी हळूहळू वेगळी होऊ लागली होती. तिचा पण पाय साडीवर पडत होता. बेडरूममध्ये जाईपर्यंत आई तशी झाली होती. ती मला बेडरूम झोपू लागली होती. पण माझा एक हात तिच्या मानेभोवती विळखा घातला असल्यामुळे ती पण माझ्यावर कलंडली. माझा उभा महाराजा तिच्या वरून तिच्या अस्तित्वाला घासत होता. आता माझं पण कंट्रोल सुटत चालला होता. तसे माझे दोन्ही हात नकळतपणे फिरत होते. आता ती नको ते करायला पाहत होती. तसं मी म्हटलं, आई काय करतेस हे? कुणी पाहिले तर काय होईल? तशी आई म्हणाली, आता कोण आहे इथं बघायला? दार पण बंद केलंय. तिने माझी बोलतीच बंद केली होती. तरी पण मी तिला म्हटलं, पण आई मी मुलगा आहे तुझा, मी नाही असं काय करू शकत. हे चुकीचं आहे आई. तशी आई वरून उठून माझ्या शेजारी येऊन म्हणाली, हो का? असं बोलत तिने माझा महाराजा हातात धरत म्हणाली, मग हा तुझा महाराजा उभा होऊन सलामी का मारतोय? आईच्या तोंडून असे शब्द ऐकून मी सुन्न झालो होतो. मला काय बोलावं तेच कळत नव्हतं. तोपर्यंत आईने अस्तित्व मोकळे करून टाकले होते. ती म्हणाली, का रे काय झालं? आता का गप्प आहेस? बोल ना काहीतरी. मी म्हणालो, तसं नाही ग आई, पण माझं मलाच कळत नाही की तुला पाहिलं की माझा का होतो. परवा पण तू आंघोळ घालत होतीस तेव्हा पण महाराजा उठला होता. आई स्मित हास्य करत म्हणाली, हो रे माझ्या सोन्या. असं बोलत तिने महाराजाला हातात धरून कुरवाळत मला म्हणाली, माहीत आहे, आता त्याला पण एक मैत्रिणीची गरज आहे. असं बोलत आई जोरजोराने महाराजाला खेळवू लागली. मग तो दिवस हातावरच निघून गेला. दुसऱ्या दिवशी माझे वडील घरी आले. त्यामुळे आमचा प्लॅन फेल झाला. मी जास्त करून माझ्या वडिलांना बोलत नव्हतो. बाबाने सुरुवातीला मला खूप प्रश्न विचारले. मी त्यांना जास्त काहीच बोललो नाही. माझी आई कशी होती, कशी दिसायची, तिच्याविषयी ते कधी बोलताना मी त्यांना पाहिलेच नव्हते.
पण दुसऱ्या मुलांची लाड करणारी आई बघितली की त्यांना वेगळंच वाटायचं. पण आईचा विषय काढला की बाबा एकदम गप्प व्हायचे. हळूहळू मी सोडून दिले विषय काढणे. मी मोठा होत होतो. मला सर्व समजत होते. काहीतरी आहे जे बाबा लपवत आहेत. पण त्यांनी मला काहीच सांगितले नाही कधीच. आई म्हणाली, महेश, तू सुद्धा कधी त्यांचं मन समजला नाहीस. तुझ्या वडिलांचा बोलण्याचा अर्थच तुला समजला नाही. मी तुला म्हणालो, म्हणजे ग? अरे तुझे बाबा खूप हळवे आहेत. त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात कितीतरी कडू आठवणी आहेत रे. तू त्या मनाला हळूवार फुंकर कधी घातलीच नाही. मला अजूनही आठवतं आहे तो दिवस आमच्या लग्नाचा. मित्रांनो, पुढे खूप काही अशा गोष्टी आहेत जे मी तुम्हाला दुसऱ्या भागात सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही रात्रीच्या गोष्टी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला सोपे होईल. धन्यवाद.